बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येणाऱ्या पळसोडा गावात घराला आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजता उघडकीस आली. विष्णू सोनाजी भेंडोकार, वय 33 वर्ष, यांचे संपूर्ण कुटुंब घरात नसताना सदर घटना घडली. घरात आग लागल्याचे दिसल्यावर गावातील नागरिकांनी मिळेल त्या भांड्यामध्ये पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत घरातील 10 क्विंटल तूर, 5 क्विंटल ज्वारी, 2 क्विंटल गहू, घरातील बेड, 3 फ्रीज, 3 कपाट, 3 कूलर व 20,000 रोख रक्कम जळून खाक झाल्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले. विष्णू सोनाजी भेंडोकार यांच्या 3 पत्राच्या घरात 3 भाऊ व आई वडील असे 4 कुटुंब रस्त्यावर आले आहे. अंगावरील कपड्याव्यतिरिक्त काहीही वाचले नाही. आगीचे कारण अद्याप समजू शकले नसून सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली आहे. सदर घटनेची महसूल विभागाच्या वतीने दाखल करत आगीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. इंडिया न्यूज TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, संग्रामपूर.